आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरज तालुक्यातील बेडग येथे दोन वृद्ध राहत असलेल्या घरात चोरीचा धक्कादायक प्रकार घडला. यामध्ये सोन्याचे दागिने व काही रोख रक्कम व साड्या अज्ञात चोरट्याने लंपास केल्या. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील बेडग येथील शिंदेकुडी वस्ती येथे दत्तात्रय उमाजी पाटील वयवर्ष बासष्ट हे व त्यांच्या पत्नी छाया हे दोघेजण राहतात. मध्यरात्री दोनच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या नव्या स्लॅबच्या घरातील तिजोरीतून सोने व रोख रक्कम, साड्या व चांदीची भांडी लंपास केली. जुन्या कौलारू इमारतीत पाटील व त्यांच्या पत्नी झोपलेले असताना रात्री दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्याने दरवाजे वाजवत असल्याचा संशय आला. मात्र गाढ झोप लागलेली असल्याने त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. यानंतर चोरट्याने कौलारू दरवाजातून कडी काढून नव्या खोलीत प्रवेश केला. यावेळी कपाटातील सुटकेस शेजारील कॅनेलवर आणून टाकून यामधून किल्ला घेऊन पुन्हा तिजोरी उघडत गंठण, कानातील रिंगा, चैन, अंगठ्या, चांदीची भांडी व चार हजार रुपये रोख रक्कम तसेच काही महागड्या साड्या देखील लंपास केल्या. यात एकूण साडेसात तोळे सोने, एकूण चार हजार रुपये यावेळी पाटील यांनी सांगितले. चोरी करत असताना शेजारील कुटुंबाच्या दरवाजांना अज्ञात चोरट्यांनी बाहेरून कडी लावली होती. सकाळी उमाजी पाटील यांच्या पत्नी छाया पाटील या उठल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर त्यांनी शेजारील कुटुंबातून लावण्यात आलेली बाहेरील कडी काढली. आधीही पाटील यांच्या घरात महिनाभरापूर्वी चोरीचा प्रयत्न झाला होता. आज घडलेल्या चोरीचा प्रयत्न आज घडलेल्या चोरीदरम्यान परिसरातील अन्य चार पाच घरांमध्ये चोरीचा प्रयत्न या चोरट्यांनी केला आहे. चोरीची घटना समजताच मिरज ग्रामीण पोल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली.
पाटील. रात्री द दोनच्या सुमाराने चोरट्याने येऊन साडेसात सोनं गा लंपास केलं. पुन्हा ह्याच्या पाठीमागं महिन्याच्या पाठीमागे एकदा येऊन प्रयत्न केला. परत आजूबाजूच्या घरांना कड्या घातल्या. आम्हाला बाहेर यायला काय साधन नाही मिळाले.